हाय चला तर तुम्ही म्हणता असं का बेसन पोळी भाजायला टाकते आणि इकडं एक भाजली आहे आणि चपात्या केल्या छान अशा मस्तपैकी. आईला मला आहे उपास, आप्पा आणि शुभ्रा दोघं जेवायला येतं म्हणून केले. शुभ्राचा डबा बांधायचा आहे आता, तिला शाळेत नेऊन सोडायची आहे. खिचडी टाकली भिजायला आणि चालले. आंघोळ वगैरे झाली, भांडी घासून झालं त्याचं. आता कशी झाली अशी. आमच्या आईला कच्ची पोळी आवडत नाही, थोडी जळली तरी चालते पण अशी खरपूस भाजलेली आवडते. तर ही ठेवते तर तव्यावर. शुभ्राला कणीस भाजायचे, तिला लय आवडतं डाळिंब कणीस खायला. खिचडी भिजायला घातली आईंनी. कुठे गेलं काय माहिती. हो का, ती थोडी कडक होती तर थांबते. आणि किती वाजले आता? दहा वाजून पंधरा मिनटं झाल्या इथं. आता रुटीन तुम्हाला सांगते. कोंबड्या इकडेच येते त्या, कोंबड्या भूतावर नुसतं इकडेच येते त्या, तिकडे जाय त्यांना नको करते खायला. आणि कोंबडा आहे का
असं कुठं जातोय?
तिथं बसतो एकटाच तो. ही घरचा कोंबडा गावरान कोंबडा आहे ना, ती त्याला हाणतोया आणि तो बिचारा तिकडे जाऊन बसतो एकटाच. आहे का
नाही.
बघावं लागेल, शोधावं लागेल ना जायचं त्यांच्या कोंबड्यात ना तरी वळका येतो माघारी नंतर ना. तर चालले ते बचार तर अजून भरपूर काम आहे. हे सुटले, झोळी झाली ती बांधायची वर, झाडून काढायचं, भांडी घासायची, चहा करायचा, कपडे धुवायची, सगळा पसारा चकाचक आवरायचा. आणि आज आपण मिरच्या नीट करणार आहे. तुम्ही म्हणसाल तर रोज तसंच होते, आज करीन उद्या करीन, आज करीन उद्या करीन, पण करणं काय त्याला हात लागना, पण आज काही करून करावं लागेल. कारण मसाला आपल्याकडे जो आहे तो सगळा संपलेला आहे. बऱ्याच जणांनी मागितला ती त्यांना देऊन आता पण आहे त्यांना पण द्यायचं आहे. तर चालले तर करते तर छान असं मस्तपैकी कणीस भाजते एवढं. आणि शुभ्राला शाळेत सोडून येते. शुभ्रा आजीकडे गेली आहे. आजी म्हणली की मी तिला आंघोळ घालती, तू ये कपडे घेऊन डबा घेऊन. तर गेली ती सकाळी. आजी आलते इकडे दुधाला, त्यांच्यात गाय आहे पण ती आटले म्हणून मग हिथनं दूध नेतात. मग ती न्यायला आल्या शुभ्रा त्यांच्यावरच तिकडे गेली आहे. तर तुम्हाला तिकडचं पण आज थोडं थोडं दावती. चला तुम्ही म्हणताल का चक्कू, पेरू, सीताफळ आणि मकाचं कणीस. होय वाय घरात आहे ते की डाळिंब ते आणा की दोन.
पानाचं त्याला ना पानासकट लागतं. आता हे आहे ना का हे आणलं एकाला नाही आलं. आणि चक्कू पण तसंच आहे, त्याला पाला आहे हो का वरच्या बाजूला. आणि ही अशी ही आईंची पिंड आणि ही मी काढली. अशा दोघींची दोन महादेव पूजून झाले. आज आहे हरतालिकेचा उपवास. आता इकडे देवाला दिवा अगरबत्ती सगळं लावायचं. इथं पण अगरबत्ती दिवा लावायचा. अजून शेंगदाणे काय काय राहिले. शेंगदाणे काय ठेवायचं असतं अजून? शेंगदाणं साखर. तिथे दोन डाळिंब आहेत ती आणा म्हणलं ठेवायला, म्हणजे पाच फळं होत्या ते. थांबा आणते मी. डाळिंब आहेत आणलेलं त्या दिवशी तीच. आता मी जाती म्हणलं होतं आईला, कारण की पानासकट लागतं ना म्हणून. पण राहू दे म्हणले. आपली वेळेला असे आहेत ते डाळिंब देवाला म्हणल्यावरती. असू दे. शुभ्राला सोडवायला जायचंय मला. हां मांडा थोड्या वेळ तरी झाली. पाच फळं पण झाली. तुम्ही म्हणता पाच फळं तर पेरू, सीताफळ, डाळिंब, चिक्कू ही चार झाली. आणि कणीस पण त्याचंच येतं, कणीस एक झालं. आणि गुलाबाची फुलं देवाचं सगळं झालं होय. आणि इकडं चला तर आलोय मस्त असं रानात.
गुंडाळायचं नाही की वडून टाकून नुसतं.
गुंडाळा टाकून द्यायचं वय.
हा, परत हातरायचे आपल्याला.
आणि तुम्ही म्हणसान काय चाललंय, तर आली रानात ड्रीप गोळा करायच्या.
ड्रम हो किती फुलं आहे.
बाहेर न जायचं वय,
कशाला
इकडूनच गुंडाळायचं.
इकडून जायचं?
कुठे आहे ड्रम ठेवला? ही कोण आहे का इकडं कुत्री वगैरे?
ती तिकडे खात्याकडे पिशवी ती
पिशवी. चला आता आता चाललोय तिकडे खाली. डब्बा हे आणलाय आणि हे रेल्वेची पटरी आमच्या कोणतं खांदलंय हे तिकडे जाते ते गाडी. इथनं अशी गोळा करायची ड्रीप, तिकडून मोकळी करायची, इकडं गोळा करायची. अहो आपा आपण ते कांद्यातली गोळा केली ती तशी करावं गोळा.
हे काय ठेवायची वेळ लगेच आपल्याला हे करायची.
हातरायची का?
हा, ते बस वडायचं म्हणजे आपल्याला रान नीट करून परत पिरून लगेच हातरायची ज्वारीला.
चला नुसतं ओढून तिथं ठेवायची या. तुम्ही म्हणसान ही मका आम्ही देऊन टाकणार आहे. देऊन म्हणजे काढणं मोडणं टेन्शनच नाही. चांगली ह्या कोपऱ्याला वाईस ह्या तिकडं वर वर चांगली अशी हिरवीगार बाग कशी दिसती मस्तपैकी. ती द्यायची, ती काढून न्यायला यायची उद्याच्याला. मग दोन तीन दिवसांनी आली काढून की लगेच दुसरं रान नीट करून लगेच ज्वारी, लगेच दुसरी मका. म्हणजे पावसाला ओढ बसत नाही. पाऊस आता काय माहित पाऊस ह्याच्यात तर येतोय का नाही गणपतीत. उघडला ते उघडला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
चालू करायची आहे. म्हणलं अगोदर छान असा व्हिडिओ काढून जुडून मस्त असा टाकावा. आबाळ पण आलंय, आबाळ म्हणजे नुसतं ढगार आहे ती, पाऊस पडतोय का नाही काय माहित नाही. आणि डोकं सुद्धा नाही.
दोन चारच पाय पडणार कांद्याला.
दोन चारच का? बर बर, दोन चारच पायपा काढलेल्या तर म्हणतो. तर असू द्या, काढते आता. जी काय ड्रीप आहे ना आपली ती सगळी गोळा करून ठेवायची आहे. आणि बेसनचे लाडू वगैरे ज्यांना पाहिजे असतील तुम्हाला तर सांगितलं, घरी जाऊन बेसनचे लाडू करायचे तर आज आज करायचे किंवा उद्या. आणि कुरिअर करावं लागेल कारण त्या ताईंना लक्ष्म्यांसाठी पाहिजे तर शंकरपाळ्या शंकरपाळ्या आणि बेसनचे लाडू एवढं त्यांनी मागितले आहे. परत एका ताईंना एम I D सीतच द्यायचे, ती पण बनवून द्यायचे आपल्याला ह्या दोन दिवसात. म्हणलं अगोदर रानातलं काम करावं. आप्पा परत ना मग लय चिडतात चिडतात म्हणजे कसं, ही उद्याच्याला न्यायला यायची तर ती बांधकाम अर्धवट राहिले, ती गौंडी ये नाही तर सगळा राडाच चालला या इकडला तिकडला. आणि आता शुभ्राला म्हणजे शुभ्रा शाळेत सोडलं, आय हाय तर का म्हणलं, आय हाय तर घरी खिचडी केली, खिचडी डबा बांधून आणलाय वेपर्स खिचडीने एक डाळिंब खायला. म्हणलं भुका लागल्या तरी काढायचं खायचं काढायचं. आता निवांत जायचं, साडेबारा वाजले त्या घरी जाय दोन तीन वाजले तर काहीच हरकत नाही, तीन चार कधी जेव्हा आपांचं होईल तेव्हा घराकडे हालायचं. आपणला भिजवायचंय, बाजरी भिजवायची का काय, बाजरी पण तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते कशी आले काय. बाजरी आहे पार खालच्या कडेला आणि ही आहे वरची कड रोड पसली, तर रोड करत चालले. आपणला म्हणलं मी छान असा व्हिडिओ काढती, जुडती आणि सोडती, तुम्ही तोपर्यंत या काय पाणी चालू करायचंय ती करून, कारण की बाजरी पण काढायला आली, बाजरी पण दोन तीन दिवसात काढायची. सगळं तुम्हाला म्हणलं ना सगळं असं सारखं होतं, सारखं होतं म्हणजे संकटच. आता बाजरी काढायची, बाजरी पण काढायची, मका पण मोडायची, या परत नीट रान करून मका पण टाकायची, दिवाळी फराळ आपला आहे ते पण बनवून द्यायचं, या ती बांधकाम पण चाललंय, या सगळी कामं घतून आल्या तिथं. आणि आता महालक्ष्म्या झाल्या ना सगळी होऊन जातील, मग नाही काय, मग आप्पा रोज इथे भिजवायला, आम्ही मग फ्रीज. तर कसं वाटतंय आमचं रान मस्त असं, आणि इतकं छान वारं सुटलंय ना रानात आल्यावरती फ्रेश वाटतं. ही मका ड्रीप हातरा आलती मी, एवढी एवढी मका होती तेव्हा तुम्हाला व्हिडिओ टाकला होता. आणि इंस्टाग्रामवर माझी अस्मिता जाधव म्हणून I D आहे, बरेच जण फॉलो करायचे राहून गेले ते, तर जावा पटापटा फॉलो करा, व्हिडिओ वगैरे बघा, तिकडं पण छान असतात व्हिडिओ. फेसबुकवरती आहे अस्मिता जाधव सर्च केलं ना, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक ह्या तिन्हीवरती पण आपले व्हिडिओ अपलोड होतात, येतात. तुम्हाला सगळ्यांना ही सगळेजण व्हिडिओ ही आपले जवळजवळ चौतीस हजार फॉलोअर्स झाल्या इथं पूर्ण. तर पटापटा फॉलो करून घ्या जी कोणी राहिले ती, कारण की फॉलो करायला आम्ही प्रत्येक वेळेस काही सांगत नाही की फॉलो करून घ्या म्हणून. ज्यांना करू वाटतंय ती करते, ज्यांना आवडतंय, ज्यांना म्हणजे व्हिडिओ बघायला आवडतात तर तुम्ही फॉलो केलं आणि फॉलो केलं की तुम्हाला रोजचे डेली व्हिडिओ अपलोड होतील, मग तुम्हाला हे येतं मोबाईलवरती तुमच्यावरती व्हिडिओ येतात आणि मग तुम्ही ते बघू शकता रोजचे ताजे ताजे छान असे सकाळ संध्याकाळ व्हिडिओ. पाऊसच येतोय, पाण्याचं टिपकं पडतंय तिथं. आता रानात आल्यावर असंच होतं, आणि अंधार दिसत असेल तुम्हाला इकडून इकडून. आणि तुम्हाला मी मस्त अशी बाजरी आणि ड्रॅगन फ्रूट पण नंतर दाखवणार आहे. आमच्या सोनाताईच्या तर आहे तिथं जाणार आहे मी. ड्रॅगन फ्रूट खायचं आहे मला, टेस्ट करायची कशी काय. ड्रॅगन फ्रूट काय मी कधी खाल्लं नाही. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या खरंच. परत मग तुम्ही म्हणता नाव ताई मला ऑर्डर करायची होती, मी व्हिडिओज बघितला नाही आणि आता उद्या लक्ष्मी येतं, मी आज कसं ऑर्डर टाकू. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगते तुम्हाला पाहिजे असतं पण तुम्ही उशीर केला की राहून जातं, म्हणून आताच ऑर्डर टाका. दोन दिवसच आहेत, दोन तीन दिवसच आपल्याकडे आहेत, त्यात पण दोन दिवस बनवायला जातात. नंतर न जी जी बनवलंय ज्यांना ज्यांना ऑर्डर आहेत त्यांना भेटेल, ज्यांचं राहिलं त्यांचं राहून जातं. म्हणून आता बऱ्याच आज बेसनचे लाडू ताईंनी मागितले ते, म्हणजे कसं तुम्ही पटापटा ऑर्डर टाकलं ना, आता बेसनच्या लाडूची एक किलोची ऑर्डर आहे, हीच जर ऑर्डर जर तुम्हाला पाहिजे कुणाला दुसरी तर पटापटा तुम्ही आताच टाकली ना, काय का असा ना, मग पाच सहा किलोची क्वांटिटी मोठी मोठी दहा किलो पाच किलो वीस किलो असं करता येतं ना. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला पाहिजे, मी आज बेसनचे लाडू बनवणार आहे, ऑर्डर टाका. शंकरपाळ्या वगैरे सगळं तुम्हाला फ्रेश बनवून, आज आहे मंगळवार, मंगळवार बुधवार आणि गुरुवार ही तीन दिवसात फ्रेश असं बनवून गुरुवारी मी कुरिअर करणार आहे. शुक्रवारी शनिवारी तुम्हाला तुमचं पोचलं पाहिजे. रविवारी कुरिअरला सुट्टी असते, रविवारी लक्ष्मी येणार आहे. आणि नंतर जी काय पुणे मुंबई इथल्या इथं असतात ते पण कुरिअर करता येतात इथल्या इथं. आज कुरिअर केले की उद्या भेटतं, पण बनवायला ॲटलिस्ट दोन दिवस तरी नको का, एवढे सगळे आपल्याला प्रोडक्ट बनवायचे आहेत, काय थोडे थोडे नाहीत ना. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी पटापट ऑर्डर टाका, घाई करा घाई करा. लक्ष्मी आल्या तर इथं गणपती उद्या येणार आहे, तर गणपतीसाठी घ्या छान असे मस्तपैकी लाडू वगैरे प्रसादासाठी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर माझा आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ, ह्या नंबरवर कॉल करून चौकशी करू शकता. आणि फोनपे गुगल पे आणि व्हॉट्सअपचा नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस चौऱ्याऐंशी एकोणतीस, ह्या नंबरवरती व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी चालतो. कॉलिंगला हा नंबर लागत नाही, रेंज वगैरे नसती म्हणून. तर ही चालली खडी न्यायची. तर बाय सगळ्यांना.